पावसाळ्यात गरमागरम चहाबरोबर काहीतरी खायला हवं असतं, अशा वेळेला ही मस्त अशी खारी Shankarpali आज आपण इथे तयार केलेली आहे. शंभर टक्के खुसखुशीत होणारी, अजिबात तेलकट न होणारी आणि महिनाभर टिकणारी तसंच योग्य प्रमाणामध्ये ही खारी Shankarpali आज आपण तयार केलेली आहे. चहासोबत खा किंवा प्रवासाला सुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता. अगदी मस्त ही खारी Shankarpali आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही ह्याला स्टोअर करून घेऊ शकता. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी आता मैदा घेतलेला आहे. तर हा मैदा जो आहे तो मी पाव किलो मोजून घेतलेला आहे. तर आपल्याला वाटीने किंवा कपने पण मोजून घ्यायचा आहे. तर तुम्ही एखादी वाटी घेऊ शकता. मी इथे कप घेतलेला आहे. तर ह्या कपाने मी बघा हल हलकंसं असं भरून घेतलेलं आहे आणि साधारण दोन कप बरोबर हा मैदा होईल. इथे मैदा आपण मोजून घेतलेला आहे, बरोबर दोन कप झालेला आहे आणि वजनाने दोनशे पन्नास ग्रॅम मैदा आहे. चला तर मग आता ह्यामध्ये आपण काही मसाले घालूया. तर इथे मी काळे तीळ घेतलेले आहेत एक चमचा. काळ्या तिळाऐवजी तुम्ही इथे कलौंजीचा वापर करू शकता. एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत. आता इथे अर्धा चमचा मी काळी मिरीचं कूट तयार करून घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही ओव्याचा देखील वापर करू शकता किंवा दोन्ही अर्धा अर्धा चमचा सुद्धा वापरू शकता. एक चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, ती अशी हाताने चोळून घ्यायची, म्हणजे मग त्याचे जे देठ असतील ते त्यामध्ये जाणार नाहीत. तर देठ आपण काढून टाकायचे. यानंतर चवीनुसार ह्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि चमचा बघा, मी हा कांदा पोहे खाण्याचा चमचा इथे वापरलेला आहे. यानंतर ह्यामध्ये थोडीशी आपल्याला पिठी साखर वापरायची आहे. तर मी इथे दोन चमचे पिठी साखर घातलेली आहे. पिठी साखरेमुळे शंकरपाळीला रंग तर छान येतोच आणि चवही त्याची वाढते. तर हे सर्व आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता, जिरं घालू शकता, ओवा घालू शकता. हे तुमच्या आवडीवर आहे की तुम्ही ह्यामध्ये काय काय मसाले वापरू शकता. यानंतर इथे आपल्याला मोहन घ्यायचं आहे. तर मी इथे पाव कप तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपही वापरू शकता आणि ग्रॅमने मोजलं तर हे पन्नास ग्रॅम तेल आहे. कडकडीत गरम करायचं आणि कडकडीत गरम केल्यानंतर या पिठावर आपल्याला हे घालायचं आहे. आता हे सर्व चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे मोहन जे आहे ते अगदी कडकडीत गरम करायचं आहे धूर निघेपर्यंत, नाहीतर मग थोडंसं पण हे कच्चं राहिलं तर मात्र Shankarpali जी आहे ती तेल शोषू शकते. त्यामुळे ही टीप लक्षात घ्यायची आहे. आता हाताने ह्याला व्यवस्थित आपल्याला चोळून चोळून घ्यायचं आहे. जे मोहन आहे ते मैद्याला पूर्णपणे लागलं पाहिजे. अशा पद्धतीने ह्याला चोळून घ्यायचं आहे. तर आता बघा ह्याची मुठ्ठी व्यवस्थित तयार होते, म्हणजे आपलं मोहन जे आहे ते परफेक्ट आहे.
आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर पाणी इथे मी नॉर्मल टेम्परेचरचंच पाणी घेतलेलं आहे, गरम किंवा कोमट पाणी वापरलेलं नाही. आता पाणी थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे हे पीठ जे आहे ते आपल्याला जास्त घट्टही तयार करायचं नाही आहे आणि जास्त सैलही तयार करायचं नाही आहे. घट्ट तयार केलं तर ह्या शंकरपाळ्या एकदम कडक होतील, खुसखुशीत तयार होणार नाहीत. आणि सैल बनवलं तुम्ही तर मग Shankarpali जी आहे ती तेल शोषून घेईल. त्यामुळे पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मऊसूत तयार करून घ्यायचं आहे. आणि यानंतर हे पीठ जे आहे ते आपण दहा मिनिटं झाकून ठेवणार आहोत. आता पाणी किती लागलं ते मी तुम्हाला दाखवते. तर साधारणपणे अर्धा कप पाणी ह्यासाठी मला लागलेलं आहे. दहा मिनिटानंतर हे पीठ जे आहे ते पुन्हा एक मिनिटभर आपल्याला चांगलं असं मळून घ्यायचं आणि यानंतर ह्या पिठाचा एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि बाकीचं पीठ जे आहे ते आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर इथे मी हा गोळा काढून घेतलेला आहे. आता बाकीचं पीठ मी झाकून ठेवते आहे. ह्या पिठाचा आपल्याला चांगलं मळून मळून एक गोळा तयार करून घ्यायचा आहे, गोल गरगरीत त्याला तयार करून घ्यायचा आहे. तर पीठ बघा इथे जास्त मऊही नाही मिळत आणि जास्त कडकही नाही मिळत, असंच पीठ आपल्याला इथे तयार करायचं आहे. आता ह्याची आपल्याला मोठी अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर पीठ बघा लाटताना बिलकुल चिकटत नाही आहे, यावरून समजायचं का आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. ह्याला जर तुम्ही सुकं पीठ लावून लाटलं तर मग तुमचं तेल खराब होऊ शकतं, त्यामुळे पीठ जे आहे ते व्यवस्थित तयार करून घ्या. आता ही बघा ही पोळी जी आहे ती मी व्यवस्थित लाटून घेतलेली आहे. आता लाटताना ती कशी लाटायची तर जाड लाटू नका, एकदम पातळ लाटायची आहे. पातळ झाली तरी चालेल, मात्र ती जाड असता कामा नये. फोर्कच्या साहाय्याने ह्याला असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे मग आपली Shankarpali जी आहे ती व्यवस्थित अशी कडक खुसखुशीत तयार होईल, ती फुलणार नाही. यानंतर आपल्याला कातणीने ह्याला कट करून घ्यायचं आहे. आता कट करून घेताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याला कुठलाही शेप देऊ शकता. तर मी इथे थोड्याशा लांबट आयताकृती अशा तयार करून घेणार आहे, त्यामुळे हे मी अगदी जवळजवळच कट करून घेते आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी थोड्याशा लांबट अशा कट करून घेते आहे. तुम्ही चौकोनी पण तयार करून घेऊ शकता, त्रिकोणी तयार करून घेऊ शकता. आता हे कट करून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. बघा तुम्हाला आता अंदाज येईल की मी अशा थोड्याशा लांबट तयार करून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला ह्याची मी जाडी दाखवते, किती जाड किंवा पातळ आहे ते. तर इथे बघा इतकी जाड आपण ही तयार केलेली आहे, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशी ही Shankarpali आपण तयार केलेली आहे. आता ह्या सर्व Shankarpali ज्या आहेत त्या मी काढून घेते. इथे मी ह्या सर्व काढून घेतलेल्या आहेत आणि याच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या तयार करून घेते. तेल गरम करत ठेवलं होतं. आता एक Shankarpali ह्याच्यामध्ये आपण टाकून पाहायची. आता ही थोड्या वेळाने पटकन वरती आली, त्यामुळे समजायचं का आपलं तेल जे आहे ते बेताचंच गरम झालेलं आहे आणि असंच तेल आपल्याला हवं आहे. जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे तेल, नाहीतर मग Shankarpali टाकल्यानंतर ती वरून करपून जाईल आणि आतून कच्ची राहील. तसं होऊ नये म्हणून पहिलं चेक करून घ्यायचं आहे. यानंतर भरपूर अशा Shankarpali मी झाऱ्यामध्येच घेतलेल्या आहेत. ह्या तुम्ही अशा एकत्र टाकल्या तरीसुद्धा तेलात टाकल्यानंतर त्या सुट्या होतात, त्या चिकटत नाहीत. त्यामुळे असं पटकन घालायचं आणि सतत ह्याला हलवत राहायचं, म्हणजे मग त्यांना एकसमान असा रंग येतो. आता Shankarpali तळताना आपल्या बऱ्याच गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. एक तर तापमान मी तुम्हाला सांगितलं तेलाचं, ते थंड असता कामा नये. शिवाय शंकरपाळ्या टाकताना जेवढ्या ह्याच्यामध्ये कढईमध्ये मावतील तितक्याच घाला, जास्त गच्च असं भरवू नका कढई, त्यामुळे मग Shankarpali व्यवस्थित होणार नाही, कारण की तेल थंड पडेल आणि मग Shankarpali तेल पितील, त्यामुळे ती गोष्ट देखील लक्षात घ्यायची आहे. तर सतत हलवत आपल्याला ही एकसमान अशी तळून घ्यायची आहे. ह्याला थोडासा बिस्किटसारखा कलर आपल्याला आणायचा आहे आणि गॅसची आग जी आहे ती तळताना मध्यम स्वरूपाची ठेवायची आहे, म्हणजे मग Shankarpali जी आहे ती व्यवस्थित खुसखुशीत अशी तयार होईल. आता ह्याचा रंग बदलत चाललेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता पटकन आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. थोडासा ह्याचा सोनेरी रंग यायला लागला की लगेचच आपण ह्याला काढून घेऊया. जास्त करपवू नये, कारण ह्या एकदम पातळ आहेत आणि बारीक आहेत, त्यामुळे पटकन त्या रंग बदलू शकतो त्याचा. त्यामुळे जर असा सोनेरी रंग दिसला की लगेचच काढून घ्या. आता इथे आपण ह्या काढून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला मी दाखवते बघा किती मस्त ह्याला रंग आलेला आहे, कारण आपण सतत त्याला हलवत होतो. तर इथे काही Shankarpali तुम्हाला फुगलेल्या दिसतील, तर त्यामध्येच काय झालं, एक दोन पोळ्यांना मी टोचे मारायची विसरून गेली होती, त्यामुळे काही शंकरपाळ्या तुम्हाला फुललेल्या दिसतील. तर आता फुललेल्या चांगल्या वाटतात की न फुललेल्या चांगल्या वाटतात, कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे पुढच्या वेळेला मी ही काळजी नक्कीच घेईन. तर आता बघा आपण सेकंड बॅच पण तयार केलेली आहे आणि ह्या मस्त अशा शंकरपाळ्या खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. तरी बघा मी एक Shankarpali तुम्हाला दाखवते, एकदम खुसखुशीत तयार झालेली आहे. ह्या बिलकुल तेलकट झालेल्या नाही आहेत, कारण तेल आपण कडकडीत गरम केलं होतं. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.